सर्व प्रेक्षकांचं मशाल न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत शहापूर पंचायत समितीच्या आवारात. आपल्यासोबत आहेत आल्याणी ग्रामपंचायतीचे माजी सदस्य जगन्नाथ वालिंबे. जगन्नाथजी, आता आपल्या हातात जो पत्र आहे, आपण जो पाठपुरावा केला होता आपल्या ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य व आत्ताचे उपसरपंच मनोज दळवी यांच्या अपात्रतेबद्दल आपण जे पाठपुरावा केला होता त्याला आपल्याला यश लाभलेलं आहे आणि आता आपण जिल्हाधिकारी यांच्याकडे त्यांच्यावर अपात्रतेच्या करण्याबाबतचा जो पत्र आपल्या हातात आहे तर त्याबद्दल आपल्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
ते अर्ज केलेला होता 16/12/2023 साली. त्याच्यानंतर त्यांना महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959चे कलम 14 अ ज 3 नुसार त्यांच्यावरती अपात्रतेची कारवाई करण्यात आलेली आहे. म्हणजेच का फॉरेस्टवरती अतिक्रमण करून आणि तिथं बांधकाम केलं होतं, त्या संदर्भात त्यांच्यावरती ती कारवाई झालेली आहे.
या संदर्भात आपण काय पाठपुरावा केला होता?
पाठपुरावा ते पेपर गोळा करणे आणि तलाट्यांचा पंचनामा, फॉरेस्टचा पंचनामा आणि त्यांना जे आलेल्या नोटिसा कोर्टामार्फत घर निष्कासित करण्याबद्दल त्याच्या नोटिसा, ते सगळे पुरावे जोडून आणि मग ते केले आम्ही.
आपण आता जो आपण अपात्रतेबद्दल जो आपण लढा लढला त्या संदर्भात आपण आल्याने ग्रामपंचायतीतील नागरिकांना आपण काय सांगाल?
पुन्हा कोणी असं अतिक्रमण करून आणि असं नियमबाह्य निवडणूक लढू नये असंच माझं म्हणणं आहे.
News reporter Deepak Chande, Mashal news network.